आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळीत भव्य प्रसादाने संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी साजरी. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे विठ्ठल रुक्मिणी व संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात सकाळी 7 वाजता विधिवत पूजा मंदिरातील पुजारी प्रवीण खैरनार यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी आरती, 8 वाजता संपूर्ण गावातून पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पालखी सोहळ्याचे घरोघरी सुवासिनींनी पूजन केले. पालखीच्या स्वागतासाठी प्रत्येक घरासमोर रांगोळी काढण्यात आली होती. पालखी सोहळा संत शिरोमणी सावता महाराज विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर आल्यानंतर सामूहिक महाआरती करण्यात आली. यानंतर भव्य महाप्रसाद उपस्थितांना देण्यात आला. प्रसंगी पंचक्रोशीतील महिला, ग्रामस्थ, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी 7:30 वाजता सामूहिक आरती करण्यात आली. रात्री 9 वाजता हरिभक्त पारायण विजय महाराज वडनेरकर यांच्या अनमोल विचार उपस्थितांनी श्रवण केले. या कीर्तनाची सेवा नाशिक येथील उद्योजक कारभारी धरडा शेलार यांनी घेतली होती. गौरीनंदन दूध डेअरीचे संचालक किरण बागुल यांच्याकडून मसाला दूध वाटप करण्यात आले. कीर्तन सोहळा संपल्यानंतर कार्यक्रमाच्या शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.